yawal येथील तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांची नुकतेच जळगाव जिल्ह्यातून उत्कृष्ट तहसीलदार म्हणून निवड करण्यात आली व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचा सन्मान केला. तेव्हा या पार्श्वभूमीवर yawal तहसील कार्यालयामध्ये येऊन yawal तालुक्यातील दिव्यांग संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार यांची भेट घेतली आणि त्यांना सन्मानित केले व त्यांचा गौरव त्यांच्या हातून करण्यात आला. महसुली वर्षात उत्कृष्ट कामगिरी केली म्हणून तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांना जळगाव जिल्ह्यातील उत्कृष्ट तहसीलदार म्हणून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सन्मानित केले. तेव्हा या पार्श्वभूमीवर yawal येथील तहसील कार्यालयात yawal तालुका दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष मुन्ना उर्फ योगेश चौधरी, उपाध्यक्ष चेतन तळेले, राहुल कोल्हे, दुर्गेश कोंगे आदींनी तहसील कार्यालयात येऊन तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांचा गौरव केला. शाल, श्रीफळ तसेच प्रशस्तीपत्र देऊन त्यांना सन्मानित करीत पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
ती फाईल ते चलन आलंय रितेशची, ती फाईल क्लोज करायची. याच्यातल्या लोकांनी जे पैसे भरले असेल त्यांच्या खात्यात, हां, श्रीरामच्या लक्षात त्यांना विचारून त्यांना सांगता का आला असेल तो. हां, बरं बरं, याचं नाव लिहिलं. हे कुठल्या याच्यात घेतलं तू आता?
बघा आता
हां,
ते लोक कंट्रोल करतायत.
कोण?
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे, पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय, तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.